युवराज सतीश कोलेकर गुडवणकरांचा सुंदर गुलालचा मानकरी, बिंदोरचे गुलालचा मानकरी, त्यांचं अभिनंदन.
कसं काय?
गाडी आली पायथ्यावरून.
भोजी साहेब धन्यवाद.
नीलजेवाला आलत ना पैसे घ्यायला.
आणि कानाशेत घरात उशीर टिटवाला बिंदरच्या गुलालाचे मानकरी त्यांचं हार्दिक अभिनंदन.
बघा इथून कृपया गुडवणवाल्यांच्या इथून दोन बालद्या कोणी घेऊन गेलेत, कोणी नेले असतील तर आणा. गाडी आली पायथ्यावरून.
डावी साहेब धन्यवाद.
आणि वरदान ग्रुप शिवाजी नगर आणि साई ग्रुप भानसोल यांचा दुर्गा विंदूरचे गुलालचा मानकरी आणि त्यांच्यावरून कॉमेडी 100चं बक्षीस. साई ग्रुप भानसोल यांचा दुर्गा आणि वरदान ग्रुप शिवाजी नगरकरांचा वरदान पळाला छोटा वरदान, त्यांच्यावरनं कॉमेडी 100चं बक्षीस, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
अभिनंदन. कृष्णाशेठ सालवे यांचा राजा देखील आज विजय झाला.
आणि प्रवीण किसन कर्णूक मालवडी यांचा रुद्रवीर अभिनंदन. कृष्णा सोनावले आपण स्टेज जाऊल्या. प्रवीण किसन कर्णूक मालवडी या ठिकाणी शोधतायत.
आणि कानाशेठ घरे ऋषी टिटवाला यांच्यावर कॉमेडी 100चं पारितोषिक धन्यवाद.
दौऱ्यावरती.